नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
धुळे शहरातील वाढीव घरपट्टीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आक्रमक झाली असून आज धुळे महापालिकेत वाढीव घरपट्टी विरोधात घरपट्टीची बिले जाळत जोरदार आंदोलन करण्यात आलं. एकीकडे धुळे महापालिका नागरिकांना सोयीसुविधा देत नसताना दुसरीकडे मात्र वाढीव घरपट्टीची बिले देऊन आर्थिक लूट करत असल्याचा आरोप यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या गेटवर विविध फलक झळकवत तसेच घरपट्टीच्या पावत्यांची प्रतिकात्मक होळी करत या घरपट्टीचा वाढीव घरपट्टीचा निषेध व्यक्त केला. तीन ते चार पट वाढीव घरपट्टी महापालिकेने आकारलेली असून तात्काळ ती कमी करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आला आहे.
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने धुळे महापालिकेच्या समोर हे आंदोलन केलेलं आहे. धुळे धुळेकर जनतेच्या माथी जो हा जिजिया कर, मालमत्ता कर, वाढीव कर जो लादला आहे त्याचा आम्ही आज सगळ्या बिलांची होळी करून निषेध केलेला आहे. आणि अत्यंत अंत अंतर्गत गटातनं मला माहिती मिळालेली आहे की हे जे यांनी सरसकट मालमत्ता कर जी मोजणी केलेली आहे ते खाजगी ठेकेदार जो आहे तो बीजेपीचा संबंधित व्यक्ती आहे, त्यांनी हे सगळी सर्वे केलेला आहे आणि हे सगळे बिलं आणि हा सर्वे राज्य सरकारकडे सादर केला. महापालिकेने मान्यता देऊन हा जिजिया कर धुळेकर जनतेच्या याच्यावर लादलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. हे बिल कमी झाले पाहिजे आणि नवीन परत सर्वे झाला पाहिजे, नवीन मोजणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सुरुवातीला सर्व धुळेकरांना या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून विनंती करतो की या ठिकाणी आज जे वाढीव घरपट्टीच्या संदर्भातलं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे, अत्यंत अभ्यासपूर्ण असं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्यामुळे प्रसार माध्यमांना देखील विनंती आहे की कोणत्याही याच्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं नाही. तर परवाच्या दिवशी पावसाळी अधिवेशनामध्ये धुळे शहराचे विद्यमान आमदार आदरणीय अनुपजी अग्रवाल यांनी राज्यमंत्री नगरविकास राज्यमंत्री माधुरी माधुरी मिसाळ यांची भेट घेऊन धुळे शहरामध्ये ज्या मालमत्ता कराचे बिलं जास्त आकारण्यात आलेले होते त्या संदर्भामध्ये भेट घेतली आणि ही बिले कमी करण्याचे आदेश त्या संदर्भात पत्र या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांना नुकतंच या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने या ठिकाणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विनंती करतो की धुळे महानगरपालिकेने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये धुळेकरांना वाढीव बिलं दिली आणि त्याच्यानंतर दोन महिन्यांनी लगेच म्हणजे गेल्या जून महिन्यामध्ये परत एकदा वाढीव बिलं धुळे महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या विभागाने त्या ठिकाणी धुळेकरांना अदा केली. एप्रिल आणि जूनच्या बिलांमध्ये प्रचंड तफावत त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. स्वतः विद्यमान आमदार अनुप अग्रवाल ज्या अग्रवाल नगरमध्ये राहतात त्या अग्रवाल अग्रवाल नगरमधल्या नागरिकांना त्या ठिकाणी शिक्षण कर हा चौदा ते पंधरा हजार रुपये आकारण्यामध्ये आलेला आहे. आणि मुळातच अग्रवाल नगरमध्ये उच्चभ्रू सोसायटीतले लोक राहतात, त्यांचे मुलं आपण जर समजले की कॉन्व्हेंटच्या याच्यामध्ये इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश घेतलेला असेल तरी सुद्धा त्यांची वार्षिक फी शिक्षणाची ही नऊ ते दहा हजार रुपये असताना धुळे महानगरपालिका म्हणजे शाळा जो कर आकारत नाही, शाळा जी फी आकारत नाही त्याच्यापेक्षा दुपटीने शिक्षणाचा कर आज नागरिकांकडून वसूल करते. अग्रवाल नगरची जी गोष्ट नसून जैन कॉलनीचा परिसर असेल, देवपूरचा भाग असेल, तसेच पेठ भाग असेल, या सर्व भागामध्ये शिक्षण कर हा धुळे महानगरपालिकेने सर्वात जास्त लावलेला आहे. धुळे महानगरपालिकेच्या आजच्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी करणार आहोत की धुळे महानगरपालिकेच्या संपूर्ण धुळे शहरामधील मालमत्ता धारकांची नव्याने पुनर्मोजणी त्या ठिकाणी करावी आणि अंदाधुंद पद्धतीने जी आकडेवारी धुळे महानगरपालिकेच्या प्रशासनाने त्या ठिकाणी लावलेली आहे ती आकडेवारी कमी करावी. कारण की सुरुवातीला मालमत्ता कराची आकडेवारी जास्त लावल्यानंतर जे उपकर असतात त्या उपकरांची टक्केवारी देखील त्या ठिकाणी वाढत असते. हा साधा नियम या ठिकाणी लक्षात घेऊन मालमत्ता कराची आकारणी कमी केल्यानंतर उपकराची आकारणी देखील कमी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही आयुक्तांना करणार आहोत आणि त्या संदर्भाचं निवेदन आज आम्ही आयुक्तांना देणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या प्रश्नावरती जास्तीत जास्त आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि ते अत्यंत अभ्यासपूर्ण असा विषय आहे. धुळे महानगरपालिकेचं दुर्दैव असं आहे की जे भाजपाचे बावन्न नगरसेवक त्या ठिकाणी निवडून गेले त्या नगरसेवकांना या विषयाचं गांभीर्य न कळाल्यामुळे धुळे महानगरपालिकेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी अव्वाच्या सव्वा मालमत्ता कर या धुळे शहरामध्ये लादला. आणि धुळेकर नागरिकांना पुन्हा एकदा विनंती आहे या माध्यमातून की यापुढील येणाऱ्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपले लोकप्रतिनिधी निवडून देताना कमीत कमी त्या ठिकाणी अभ्यास अभ्यासपूर्ण आणि अभ्यास करणारे लोकप्रतिनिधी निवडून द्यावे, जेणेकरून अशा प्रकारचा जिझिया कर आपल्यावरती लादला जाणार नाही. अशा प्रकारचं आवाहन आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.